अ नाही, शपथ नव्हता दिसला मला.
अरे मार.
अगं नाही जाणार कुठे तू. अरे थांब थांब, मारायची नसते त्याला.
काय मारायचे नसते, येडायस काय?
थांब थांब जरा तू. कोणाच्या कुत्र्यानं कोंबडी धरला?
आणि कुत्री धरते न धरला आणि.
होय का? विहिरीत मासे बघ माऊ, ऐ विहिरीत मासे आहेत बघ. बघा परत आता उतरलोय मी.
नको.
त्याला बॉटल रानात सोडूया.
नको तरी.
त्याला बॉटल रानात सोडूया.
नको.
मला आतमध्ये घे. ऐ ग, ताकद पण आहे बरीच तुझ्यात. आई शपथ आईला. चला चल, तू पण चल, तू पण चल, तू पण चल, तू पण चल, चल. नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही सकाळची ह्याच्या अगोदरची व्हिडिओ बघितली असाल तर तुम्हाला मी दाखवलं की मी जस्ट मुंबईतून घरी आलो आणि अंगणात एवढं भलं मोठं गवत होतं. तर सकाळपासून मम्मी मागे लागली, चला आता आलायस तू गवत काढाय घे, गवत काढाय घे, म्हणजे गवत बेनायला घे. बेनणे म्हणजे काय तर तेच ते गवत काढणे, त्याला बेनणे अशी पद्धत बोलतात. जसं की आ नुसती बडबड करते, कर लवकर. काय कारण का माहिती का, मी ॲक्च्युली दादाकडे गेलो होतो वरती, तर तिकडे झोपलो, कारण का ट्रेनमधून कोकण कन्या आलो तर ट्रेनमध्ये जागा वगैरे खूप बेकार परिस्थिती तिथे ॲज युजल नेहमीच असते, तर त्यामुळे झोप वगैरे नाही झाली. तर दुपारी असं जस्ट पडलो तर तिथं झोपून गेलो. तर आत्ता आलोय, जेवलो वगैरे, तर तोपर्यंत मम्मीने एवढं हे जागा बेनलं आहे या साईडचा. हे बघा आता इथे बेनती आहे, खोडला घेतला आहे, पावसाची चिरचिर चालू आहे. आणि आता मी मोठं मोठं तिकडून काढायला घेईन, मग त्याच्यानंतर सर्व क्लीन दिसेल, मग ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे कोलती वगैरे आहे. कोलती म्हणजे हा एक खाजीर एक झाड आहे. हे बघा समोर जे दिसतंय ते, त्याची खाज लागते, तर ते व्यवस्थित काढायला लागेल, कारण त्याला असं जर हात लावला असा तर त्याला पूर्ण ते आहे ना, ते पूर्ण हाताला लागणार आणि मग ते खाज तुमच्या हाताला नेहमी राहील. तिथे रामफलचं झाड आहे, त्या जास्वंदी तोडल्या होत्या. मम्मी जास्वंदी फुटल्या नाही ग. आणि हा आलाय ते बाबाचा मुलगा, मस्ती करतोय. हा मस्ती करतोस तू? हा मला आतमध्ये घे, मला आतमध्ये घे. ऐ ग, ताकद पण आहे बरीच तुझ्यात. आई शपथ आईला. यस, आई शपथ, घे ना मला आतमध्ये ये ना. चल चल, आपलं गवत काढायचं, चला जाऊया आता गवत काढूया. हा गवत काढूया, चला. मला चप्पल, आई, आई, शपथ. मला घे आतमध्ये. हा आता चप्पल घालतो आणि जातो मी. चप्पल कुठे आपल्या? ह्या आपल्या चप्पल. ठीक आहे चल, मी गवत काढाय तो मम्मा सोबत. ही छत्री तुझी आहे, छत्री तुझी आहे ही, मी घेऊन जाऊ? नको घेऊन जाऊ, मम्मी बडबड आहे.
ठीक आहे चालेल, मी नाही घेऊन जात हा. तर ॲक्च्युली कसं असतं, मम्मी तू थांब इथंच, थांब इथंच हा, नको ना. अरे हा मम्मी तोडला ना आपला. <laughs> नको तुटेल तुटेल, असू दे, हा नको, हा नको, हा असू दे. अरे लाईट आपली चालू आहे काय? लाईट बंद आहे आपल्या घरातली, लाईट चालू आहे, लाईट बंद करूया. मी आलो हा रुद्र. तर जरा आता आपण अंगणातलं एक मम्मी करतच आहे, तर तुम्हाला त्याचबरोबर अजून एक सांगायचं मला, कोकणातली एक पद्धत असते ॲक्च्युली. हां हां आई बरी आहेस ना? तू कशाला जातेस गहू बिवत काढायला?
मी नाही गेला आता.
हां हां हां
ती संगीताची कोंबडी धरला न कुत्रे काही संगीत आणि कुत्री धरते न धरला न या संगीताचा मारला.
कोणाच्या कुत्र्यानं कोंबडी धरला? होय का? मारला का काय मग?
सांगा ना तिला.
बरं बरं, बघितलं तुम्ही ते आई ॲक्च्युली. हां तुम्हाला सांगायचं काय होतं मला की आता इकडलं तुम्ही बघताय हे गवत होतं सकाळी, आपण इथेच इथूनच व्हिडिओ चालू केली होती, खूप गवत बघा किती होतं, तर आता काहीच नाही इथे. तर काय असतं आमच्या कोकणात पद्धत असते, कारण का ही मेन वाट आहे ना, तर मग गणपती घेऊन इकडून जातो आम्ही, तर त्याच्यामुळे ते गवतातून साप वगैरे जीव जेवढा राहू नये म्हणून ते गवत वगैरे साफ केलं जातं. तर त्या प्रकारे साफ करतात. तर भावकीतल्या वाडीतल्या बायका जमल्या आहेत, तर इतक्यात एक आई आली होती एकदम म्हातारी कोतारी, तर तिला विचारलं कुठे चाललेस तू? अरे मग मी का सांगतो हे तर तुम्ही स्वतः बघितलं, पण जस्ट मला एक्सप्लेन करायची सवय आहे त्याच्यामुळे. तर ती बोललो की तू अरे यार तू कशाला गवत काढायला ते आहे त्या एवढ्या बायका. तर ती म्हटली अरे गवत काढाय नाही की तिथे कुत्रीन कोणातरी कोंबडी धरला रोहनजी. तर मग तिला सांगायला आले त्या काकींना की अगं तुझे कोंबडीला कुत्रीन खाल्ला नसं वगैरे वगैरे. तर बघा आई तिथं बोंबाबोंब करेल, तर आपण तिकडे लगेच जाऊया. तर ही अशा प्रकारे इकडून सर्व त्यांनी साफसफाई केली आहे आणि फक्त जी मेन मेन झाडं होती ती ठेवले. हा यार थिड्याची झाडं होती, थिडे झाडं उगाच उपटली नाही यार. आता बघूया त्यांच्याशी बोलतो मी, बघूया काय बोलतात. ही सोनवली आहेत आणि हे इकडे हे बघा सर्व बाण वगैरे साफ केले इकडून. हे असं आमचं घर आहे इकडे, मम्मी इकडे अजून साफ करते आणि तिकडे भावाचा मुलगा खेळतोय आणि आपण इकडे जाऊया. हे बघा इकडे सर्व साफ केलं सर्व. थिड्याची झाडं पण यार का गेली काय माहिती थिड्याची झाडं, बघतो आता विचार तुम्ही. अरे सोया माऊ, अरे कधीपासून वाट बघतोय मी. हा माऊ कुठे आहे? माऊ झोपले हो. नेमकी दीदी पण टायमात आली, कधीपासून वाट बघतोय, पुण्यातून आली ती खास कार्यक्रमासाठी, कारण घरी कार्यक्रम असतो तुम्हाला बोललो की त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ सुद्धा बघा, कारण रात्री ती सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, खूप मजा येणार आहे. झाले सगळं साफसफाई. माहिती आहे अगं थिड्याची पण झाडं उपटली उगा तुम्ही, थिड्याची फुलांची झाडं ठेवायची, थिड्याची थिड्याची
कशाला नाही काय करायचं
होय ना, जाऊ दे मग. नाही नाही, मतलब फुले झाडं मस्त दिसली असती. होय वाव नाही तर काय, वाव म्हणजे काय? आता आई म्हणाली वाव, वाव म्हणजे जागा असं. अरे माऊ काय ग, घरात जाऊ दे तरी पोरीला आली ती एवढी. आयला आवाज पण देते पोरगी.
कुठे झाडू कोणती आई
माऊ <laughs> विहिरीत मासे बघ माऊ, ऐ विहिरीत मासे आहेत बघ, बांधावर चढ या. हा आई, अगं सकाळी आलो आज. होय होय
पाहुणे आली ग, पाहुणे कोण कोण आहे ती बघतोय.
आई.
खाली
नाही नाही, आठवणी जमा करतोय जरा.
आई बाई बरं आहेस ना?
एक आवाज दिला ना तिनं सगळ्यांना घ्या मान्य करून तो असा. <laughs> पुण्याची पोर आहेत. छकुली माऊ परत ना चल, मी आता परत ना जातो. हा जल्ला खोडला पडला वहिनी. <laughs> माऊ येते माझ्यासोबत तू? माऊ मी हे बघ इकडे जातोय. हे बघा इकडे पण सर्व साफ स्वच्छ केलंय त्यांनी. तर हे बघा परत आता उतरलोय मी. डाकवी बरी आहेस ना? हा पर्याय. हे माऊ ये पाण्यात या. माऊ नाही म्हणते पाण्यात, पाण्यात या. पाणी आहे इकडे, हे पात्री वगैरे आहेत. मला मस्त वाटलं जरासं आता पाण्यात उतरलं तर. हे तुम्हाला जसं की सांगितलं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये याच्याबद्दल माहिती दिली. हे पाणी स्वच्छ का दिसतंय, हे पाणी खदूळ का दिसतंय. आणि अशाच प्रकारचं कोकणातला रिअल व्हिडिओ बघायचे तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. या अशा प्रकारे इथे आहे असं वातावरण. तिकडे दीदीची मुलगी आली, माऊ माझी भाची, तर तिच्याशी जरा वहिनी हे करतायत. आणि त्याच्यानंतर हे अशा प्रकारे पाणी चाललंय वाहून. तर हे बघा इकडे सर्व इथपर्यंत त्यांनी बेनलंय आणि ते गवत तिथेच टाकलं असेल. मागे तुम्हाला दाखवतो मी आता इथून चढतो वरती, डायरेक्ट एक पायावरती टाकला, आलो वरती. आता गवत बघा इथे वाहत टाकले असेल, वाहत गेलं पण असेल, कारण की पाण्याला प्रेशर आहे ना, कारण पाऊस नुसता चिरचिर पडतोय ना. तर गवत हे बघा दिसतंय गवत, हे बघा अशा प्रकारे. तर आता दीदीची मुलगी आली तर त्यासोबत मग खेळायला जायचं आहे आणि स्वयंसोबत खूप मस्त मजा येते. इथे स्वच्छ दिसतं. हे का स्वच्छ केलं आहे? कारण का नाही इथे गौरी वगैरे आणतात नाही का, त्यापासून सुद्धा इथेच बसवतात. तुम्ही आता गेल्या वर्षी चॅनल चालू केला आहे, हे आता वर्ष नाही आलं, आता वर्ष होईल. तर तुम्हाला त्या लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल, पण त्या व्हिडिओ बघण्यापेक्षा आता नवीन वर्षाचं तुम्हाला बघायला मिळतील, तर त्यासुद्धा बघा, त्यासुद्धा बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय बोलते माहिती, काय बोलतेस? गौर गणपती परत हे करायला लागेल आपल्याला, गौर गणपती येतील तेव्हा परत साफ करायला लागेल ना. होय.
आता बरा वाटला. अगोदर लय गवत होता, अगोदर गवत होतं बराच.
अरे लयच गावात आला यंदा.
होय, अगं आमच्या अंगणात तरी काय बघशील, रानात गवत असतो तसा.
अरे येत नाही एवढा तोच आलाय मग काय
होय, पहिल्यांदाच बघतो मी पण एवढं गवत.
यंदा लय गावात आले. हा हसं तरी काय एवढा काही गावात येतोय.
हो, इकडे पण लयच होता ना पहिल्यांदाच.
ह्या बेनाच्या बेनाच्या म्हणतात. आता वाजले किती खायला नको माणसाला.
होय, आता इकडे ते ठिडं बघ किती लागलेत माझे. होय, ठिडं आहेत. जातो जरा मम्मीला मदत करतो. हा होय, काय काय? अरे होय, मला मम्मी सांगत होती. बघा आईचं प्रेम बघा, आईने तोच लावली माझ्यासाठी. आता गावी ही आई गावीच असते ना, तर आता आम्ही जर मुंबईलाच असतो ना, तर आईने इथे आमच्या कंपाऊंडात तोच, हे बघा इथेच आहे, तोच लावले. बोलले बबलू तुझं तोच लावले तुझ्यासाठी. तर ही असतं गावचं प्रेम. तर चला आपण आत्ता लगेच ह्याला सुरुवात करूया. अरे गेला मम्मी. तुम्हाला जसं की आता बोललो मी तर थांबतच नाही तो.
तुला दिसला होता म्हणून सांगतो का?
अरे नाही, शपथ नव्हता दिसला मला.
अरे मार,
अगं नाही जाणार कुठे तू. अरे थांब थांब, मारायची नसते त्याला.
काय मारायचे नसते, येडायस काय?
थांब थांब जरा 2 मिनिटं थांब. तू मेला.
अरे तू थांबत नाही, तू बेकार आहे. त्याचा बापूस पण असेल तिकडे आहेस बीस.
नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला बघायला मिळालं असेल की मला रात साप दिसलेला गवत साफ करताना. तर ॲक्च्युली मला वाटलं काडू आहे की काय म्हणून मी हात लावत होतो, बट ते समजतं थोडं, जे जाणकार आहेत त्यांना समजतं हा काडू आहे की रात साप आहे म्हणून. तर ती व्हिडिओ ह्याच्यात मर्ज केली असती, बट ती व्हिडिओ खूप मोठी होत होती म्हणून ती सेपरेट व्हिडिओ अपलोड केले. तर ती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल व्हिजिट करा, हाच तो चॅनल आहे #कोकणी_म्हारक्या. तर त्या रात सापासोबत मी काय केलं ते बघण्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. आपलं काम चालू आहे, तर मी गांडूळ पकडले होते, कारण का एक थोडासा युनिक कंटेंट म्हणून. हे बघा इथे आहे, एक मिनटं एक हां, हे बघा पाऊस पण पडतोय. हे बघा, तर ना ह्याच्यामध्ये पकडले होते ते बघा असे बाहेर येत आहेत. चला आतमध्ये तुझ्या मारी टोपी. हे बघा हे अशा प्रकारे आहे. ते बघा इकडे वरती आलेत पूर्ण, बरेच पकडले होते ते, काय काय गेले बाहेर पडून. तर अशा प्रकारे असं चाललंय. बेनी आता आलो तेव्हा कसं होतं, आता थोडं बऱ्यापैकी वाटते, साफसफाई चालली इकडे. व्हिडिओ आपली इथेच थांबूया. आणि कसं वाटलं तुम्हाला कोकणातलं गवत बेननी म्हणजे काय असतं, म्हणजे इन शॉर्ट म्हणजे गवत कशा प्रकारे काढलं जातं, त्याच्यामध्ये सापडलं आपल्याला रात, त्याच्याबद्दल आपण त्याला सोडलं कसं, रेस्क्यू कसं केलं ते वगैरे. तर हे बघा, हे अजून हे बघा, हे रात हे काडू आहेत, यांना सुद्धा आपण हानी पोचवणार नाही आहोत, यांना सुद्धा आपण सोडणार आहोत, because हे शेतकऱ्याचे मित्र आहेत. तर आपण त्यांना सोडूया, एकत्र करूया. चला चल, तू पण चल, तू पण चल, तू पण चल, तू पण चल, चल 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 चल. आता हे आपल्याला सापडले, एवढे आहेत ते आपल्या हातात असे येणार नाही सर्व एकत्र. सो आपण त्यांना असं सोडूया. कुठे सोडू? माडाच्या मध्ये सोडू मी. आणि अजून एक, हां तुम्हाला हे एक सांगायचं राहिलं की हे बघा, इथे काकडीची झाडं लावलीत आम्ही. त्या आईने मगाशी सांगितलं ना तुम्हाला, तुम्हाला नेहमीच्या सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला डेली लाईफ बघायला भेटेल इकडली अशी. तर अशा प्रकारे मी त्यांना सोडलं आहे. आणि जो तुम्ही आता बघितलात की मी पाळापाचोरा काढला, म्हणजे गवत, पाळापाचोरा नाही, गवत जे काढलं ते हे माडाच्या मध्ये असं टाकलं की ते की टाकणं नाही होत त्याचं, तर त्याचासुद्धा वापर होतो खतासाठी. तर अशा प्रकारे हे साईडून टाकले त्या साईडून वगैरे. आणि अजून तशाच प्रकारे खालती कोकमचं झाड आहे, तर तिला पण मिरवल लावली, मीच लावली आहे. मिरवल तुम्हाला माहीत असेल, मसाल्यात जो काली मिरी यूज करतात त्याचं झाडाला मिरवल बोलतात. तर त्याला सुद्धा खत होईल म्हणून त्याच्यासुद्धा मुदात टाकले हे बघा अशा प्रकारे. आणि अशी मिरवळ गेले. तर ही ती तिकडे विहिरीच्या तिकडे सुद्धा मिरवळ आहे, तर तिच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवली मी की कोकणातले. आता थोडंफार पाऊस आला आहे, कॅमेऱ्यावरती हे आला आहे. तर अशा प्रकारे त्या मिरवळवरती सुद्धा व्हिडिओ बनवली ती मम्मी चढली वरती त्या झाडावरती टोकावरती आणि मिरवळ वगैरे काढत होती. तर ती व्हिडिओसुद्धा बघा, कारण चॅनलला तुम्हाला कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघायला मिळतील. तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर दुसऱ्या लोकांपर्यंत सुद्धा पोचवा, म्हणजे आपले सबस्क्रायबर वाढतील, म्हणजे मला अजूनही मजा येईल व्हिडिओ बनवायला. तर अशा प्रकारे आहे याचं कोकणातलं वातावरण आणि आपली झालेली आहे बेननी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये कंटेंट हा असणार आहे की गोकुळाष्टमी रात्री कार्यक्रम तुम्हाला बोललो की आता आमच्या घरी इकडे मोठ्या घराच्या वरती दादाच्या घरी कार्यक्रम असतो. परत स्टेजवरती वाडीचं जे एक समाज मंदिर असतं, म्हणजे वाडीचं एक मेन का स्टेज बोलतात आमच्याकडे त्याला, तर तिथे सुद्धा एक कार्यक्रम असतो श्रीकृष्णाच्या जन्माचा, तर ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघा. तर तोपर्यंत बाय बाय.